Kolhapuraतील फोर्ड कॉर्नर इथं ऑफिस थाटून कमी खर्चात दुबईसह विविध ठिकाणी सहलीला नेण्याचं आमिष दाखवून मयुरेश वाघ यानं अनेकांची फसवणूक केली आहे. महेश पन्हाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शौर्य यात्रा कंपनीच्या मयुरेश वाघ विरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. अशा पद्धतीनं त्यांना राज्यभरातील बारा जिल्ह्यात फसवणूक केल्याची माहिती समोर येते.
Kolhapuraतील बांधकाम व्यावसायिक महेश पन्हाळकर हे कुटुंबियांसह परदेशात सहलीला जाणार होते. दरम्यान फोर्ड कॉर्नर इथल्या शौर्य यात्रा कंपनीच्या मयुरेश वाघ यांची जाहिरात त्यांनी पाहिली. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पन्हाळकर यांनी शौर्य यात्रा कंपनीच्या कार्यालयात जाऊन सहलीविषयी माहिती घेतली. दुबई सहलीसाठी प्रति व्यक्ती वीस हजार रुपये खर्च येईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर एकवीस मे रोजी पन्हाळकर यांच्या पत्नीनं दुबई सहलीसाठी चाळीस हजार रुपये भरले. या सहलीला जाण्यासाठी प्रत्येकी आणखी सात हजार रुपये द्यावे लागतील असं मयुरेश वाघ यानं सांगितलं. त्यानंतर श्रद्धा आणि ऐश्वर्या पन्हाळकर यांनी गुगल पेवरून चौदा हजार रुपये वाघ याला पाठवले. त्यानंतर व्हिसा काढण्यासाठी वाघनं पुन्हा प्रत्येकी नऊ हजार रुपयांची मागणी केली. त्यानुसार पन्हाळकर यांनी छत्तीस हजार रुपये रोख रक्कम त्याच्याकडे जमा केली. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पन्हाळकर कुटुंबियांनी दुबई सहलीविषयी विचारणा केली. त्यावेळी फॉरेन एक्सचेंजसाठी पुन्हा वाघ यानं पैसे मागितले. त्यावेळी पुन्हा गुगल पेवरून वाघकडं एक लाख चाळीस हजार रुपये पाठवले. त्यानंतर सुद्धा मयुरेश वाघकडून दुबईच्या सहलीची टाळाटाळ होऊ लागली. दरम्यान भुदरगड तालुक्यातील नरेंद्र कुलकर्णी यांची एक लाख चोपन्न हजार, सुरेश देसाई यांची अडतीस हजार पाचशे रुपयांची, तर राजेंद्र वेल्हाळ यांची तेवीस हजार चारशे रुपये आणि विश्वनाथ गुळवणी यांची बत्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. त्यानंतर महेश पन्हाळकर यांनी फसवणूक झालेल्यांना एकत्र करून सोमवारी लक्ष्मीपुरी पोलिसात मयुरेश वाघ विरोधात तक्रार दिली आहे.
ट्रिपचं आकर्षण दाखवून कमी पैशात ट्रिप करतो म्हणून सांगून बऱ्याच लोकांच्याकडून पैसे घेतले. त्याचप्रमाणे आमच्याकडून दुबई टूरसाठी पैसे बऱ्याच जणांच्याकडून घेतलेले आहेत, तसेच माझ्याकडूनही घेतलेले आहेत. आणि जी ट्रिप ज्या वेळेला जायची होती त्यावेळेला त्यांनी ती ट्रिप नेली नाही आणि ट्रिप ने नेण्याबद्दल चौकशी केली असता ट्रिप परत पुढे नेतो, थोड्या दिवसात नेतो असे सांगत आमची फसवणूक केली. आणि ज्या वेळेला ट्रिप नेली नाही त्यावेळेला आम्ही आमचे पैसे परत मागितले, पण पैसेही परत दिले नाही. आणि त्यांनी अशा प्रकारे आमची सर्वांची फसवणूक केली.
सुमारे पाच लाख रुपयांची फसवणूक केल्याबाबत मयुरेश वाघ विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. अशा पद्धतीनं त्यानं राज्यभरात बारा ठिकाणी कार्यालयं सुरू करून अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची कुजबूज आहे.